आपण गाजरचा हलवा बनवणार आहोत ना. गाजरचा हलवा बनवण्यासाठी त्याला साहित्य लागणार आहे. तर साहित्य अजून आणलं नाही, तर त्याला लागणार आहे दूध, खवा लागणार आहे, पण मी खवा नाही टाकणार कारण मला खवा नाही आवडत, तर मी खवा नाही टाकणार. तर मी फक्त साखर आणि ड्रायफ्रूट्स आणि दूध ह्याच्यावरच बनवणार आहे. तर तुम्ही कंटिन्यू राहा माझ्यासोबत आणि मी कसं बनवते हे तुम्ही नक्की बघा. हाय गाईज, गाईज मी आज गाजरचा हलवा बनवते. तर मी ह्यांनी मला काल गाजर आणून दिले, हे पहा, आणि मी गाजरचा हलवा बनवते. तर गाजरच्या हलव्याची रेसिपी मी तुम्हाला दाखवते, तुम्ही नक्की बघा ते. आणि खूप गाजर आणले आहेत कारण ह्यांच्या मित्रांनासुद्धा द्यायचं आहे आणि माझ्या दोन घरी पण द्यायचं आहे. तर मी गाजरचा हलवा बनवते. त्या अगोदर मी गाजर स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि मी ते किसून घेते. पहा गाईज, हे गाजर आणलेले आहेत आणि गाजर दोन प्रकारचे असतात, एक असे असतात आणि एक दुसरे गाजर असतात. तर हे गाजर गोड असतात, हे खायला खूप चविष्ट असतं आणि ह्याच गाजरचा हलवा करायचं. हे पहा, आणि गाजरची सीझन चालू आहे. तर आता मी बेडवर बसलेली आहे गाईज, तर मला जमत नाही खाली बसायला, तर मी बेडवर बसून हे गाजर पूर्ण स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि हे तीन किलो गाजर आहेत. तर मी हे गाजरचा हलवा बनवणार आहे आज, तर तुम्ही कंटिन्यू राहा माझ्यासोबत. तर मी पहिल्यांदा तर हे गाजर पूर्ण साफ करून घेते. गाईज हे पहा, मी गाजर पूर्णपणे साफ करून घेतलेले आहेत, हे पहा. आणि मी हे किसून घेते, ह्याच्या सहाय्याने मी पूर्ण असायला किसून घेणार आहे. गाईज मी गाजर पूर्णपणे साफ करून घेतलेले आहेत आणि थोड्या वेळाने मी गाजरचा हलवा बनवणार आहे. गाईज हे पहा, माझं किसून झालेलं आहे. गाईज आपण तूप घालूया ह्याच्यात. आपण ड्रायफ्रूट फ्राय करून घेऊया. आपण त्याच्यात आपण ड्रायफ्रूट फ्राय करून घेऊया. ड्रायफ्रूट आपण काढून घेऊया याच्यात प्लेटमध्ये. आपण त्याच्यात मनुका घालूया, ते पण फ्राय करून घेऊ. आपण घी घालूया कारण आपले गाजर फ्राय करून घ्यायचे. आपण त्याच्यात गाजर घालू.
नको टाकू, नको टाकू, नको टाकू बोलते ना. आता आपण हलवून घेऊया सर्व असं, कारण तूप टाकला ना आपण तर तुपामध्ये सर्व असं मिक्स करून घेऊया. नंतर त्याच्यात दूध घालू आपण. तुम्हाला आता कलर असा दिसतो, पण त्याच्यात साखर घातल्याच्या नंतर मग तो पूर्ण लाल दिसेल. हा कच्चा दूध आहे, दूध तुम्ही कोणता पण वापरा. मी त्याच्यात दूध घालते. गाईज, मी एक लिटर दूध घेतला आहे. हे पहा, मी एक लिटर दूध घातलेलं आहे आणि मी कच्चा दूध घातला आहे, गरम नाही केला त्याला मी. हे पहा, आपलं दूध आटलेलं आहे. आता आपण यात ड्रायफ्रूट घालूया. आता आपण त्याच्यात साखर घालू एक वाटी. जसं तुम्हाला गोड हवं असेल तसं तुम्ही करा, कारण मला गोडच आवडतो, तर मी आणखी त्याच्यात साखर घालणार आहे. तर आपण आता विलायची पावडर घालूया त्याच्यात. विलायची मी साखरेमध्ये वाटून घेतलेली आहे, ती घालते मी. सर्व असं एकजीव करा. माझा हलवा रेडी आहे आणि हा हलवा मी सर्व केलेला आहे.